नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. पी एम किसान योजना सोळावा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा आणि या योजनेत या हप्त्यांमध्ये फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार आहेत दोन हजार रुपये. काही शेतकरी अपात्र ठरवण्यात आले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, पुढील हप्त्यात चार हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार याची माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री म्हणजेच की पी एम किसान सन्मान निधी प्रमाणीकरणासाठी राज्यभर मोहीम सुरू झाली आहे. बुधवारी म्हणजेच एकवीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या मोहिमेमुळे सार्वजनिक सुविधा केंद्रात सी एस सी जाऊन प्रमाणीकरण करता येणार आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत तुम्ही ई के वाय सी केली नसेल, प्रमाणीकरण केलं नसेल तर तुम्ही आपले सेवा केंद्रावर जाऊन प्रमाणीकरण आणि ई के वाय सी करू शकता. लाभ घेण्यास पात्र असूनही केवळ ई के वाय सी न झाल्यामुळे राज्यातील लाखो शेतकरी अद्यापही पी एम किसान योजनेपासून वंचित आहेत. यापूर्वी म्हणजेच की सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान राज्यात स्वतंत्र मोहीम राबवली गेली होती. त्यामुळे एक लाख शेतकऱ्यांचे ई के वाय सी प्रमाणीकरण झाले होते. तसेच तीन लाख शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी देखील करण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात अद्यापही दोन लाख शेतकरी असे आहेत की त्यांनी ई के वाय सी केली नाही आणि ते शेतकरी या योजनेस अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच की पुढील सोळावा हप्ता या दोन लाख शेतकऱ्यांना मिळणार नाही. परिणामी या शेतकऱ्यांना सध्या लाभ मिळत नाही. प्रमाणीकरण, नव्याने नोंदणी करणे किंवा बँक खाते आधार क्रमांकास जोडणे या तिन्ही कामासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर असणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्याचबरोबर बँक खाते आधार संलग्न करायचे असल्यास शेतकऱ्यांनी जवळच्या टपाल कार्यालयात आधार संलग्न खाते उघडण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा देखील मोठा बदल करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजेच की पी एम किसानचा पुढील हप्ता म्हणजे सोळावा हप्ता कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, कृषी आयुक्तालयाच्या म्हणण्यानुसार केंद्राचा पी एम किसानचा सोळावा हप्ता या महिन्याच्या अखेरीस मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या पंचवीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे दोन हजार रुपये जमा होऊ शकतात अशी अपडेट सर्वात पहिले आपल्याकडे आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेअंतर्गत चार हजार रुपये अशा कोणत्या शेतकरी मित्रांना मिळणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपये आणि पहिला हप्ता म्हणजेच की नमो किसान या योजनेचा पहिला हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना ते दोन हजार रुपये पुढील पी एम किसान योजनेअंतर्गत ते दोन हजार रुपये आणि नमो किसानचे दोन हजार रुपये असे मिळून एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्राचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांनाच राज्यांचा हप्ता देखील मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या सुरू असलेल्या मोहिमेचा लाभ घ्यावा. याबाबत अडचण असल्यास कृषी सहाय्यक पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तरी देखील तुम्हाला या योजनेअंतर्गत कोणती अडचण असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करू शकतात आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर देखील करू शकतात.